नमस्कार, मी योगेश उत्तम भालेराव उर्फ GPS, Deep Tech परिवारातील सर्व सदस्यांना माझा जय महाराष्ट्र. जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 ते 3 आठवड्यापासून जो पाऊस चालू आहे, त्या पावसामुळे जवळजवळ 36पैकी 30 जिल्हे हे पूर्णपणे बाधित आहे पावसामुळे. आणि खास करून जो आपला मराठवाडा जो विभाग आहे, त्या मराठवाडा विभागामध्ये ढगफुटी सदृश जो पाऊस चालू आहे, त्या पावसामुळे संपूर्ण जे शेतीमध्ये शेतकरी का संपूर्ण संपलेला आहे. शेतकरी हा जिवंत आहे, फक्त हा मनाने जिवंत आहे, शरीराने तो सगळा संपला. काही शिल्लक राहिलं नाही शेतकऱ्याचं, सगळं पाण्यात गेलेलं आहे. शेतकरी जो असेल त्या शेतकऱ्याने बाबा त्यांनी जे पेरले ते आपल्या काळ्या आईमध्ये, काळ्या मातीमध्ये, तो उद्याच्या दिवशी माझ्या मुलाचं शिक्षण असेल, त्याची नोकरी असेल, लग्न असेल, मुलीचं शिक्षण असेल, नोकरी असेल, या सगळ्या गोष्टींचं जे त्यांनी जे स्वप्न बघितलं होतं ते सगळं स्वप्न त्याचं आहे का या पावसाच्या पाण्यामध्ये सगळं वाहून गेलेलं आहे. शिल्लक फक्त तो शरीराने आणि मनाने आहे. त्याला जिवंत राहायची एवढी आस आहे की फक्त मला मदत शासन करेल किंवा कोणीतरी करेल. शासन मदत करेल किंवा न करेल हे मी पण नाही सांगू शकत किंवा आपल्या परिवारातील एकही सदस्य सांगू शकत नाही. परंतु मला एक गोष्ट गर्वाने सांगू इच्छिते, मी सांगू इच्छितो की आपल्या परिवाराचे जे मेन सर्व सर्व आहेत, दीपक सर आहेर, यांनी जे माणुसकीचा जो मार्ग दाखवला, जसं की सरांनी जे सांगितलं की सर ज्यावेळेस ऑन ड्युटी असताना बिहारमध्ये जो 2008 साली जो महापूर आलेला होता, त्या महापुरामध्ये ज्यांचा संसार, ज्यांनी ज्यांच्या आयुष्याची जमापुंजी नवरा बायकोने मिळून जे जमापुंजी त्यांनी जमवलेली होती, बाबा उद्याच्या दिवशी त्यांच्या मुलाबाळाचं शिक्षण असू दे, मुलीचं लग्न असू दे, ते संपूर्ण पाण्यामध्ये वाहून गेलं, पुराच्या पाण्यामध्ये. हे सरांनी चांगलं जवळून बघितलं आहे. त्यामुळे आपल्या दीपक आहेर सरांनी आपला जो माणुसकीचा मार्ग दाखवला किंवा आपण फूल नाही पण फुलाची पाकळी आपण मदत करू, आपण एखाद्याला घर देऊ शकतो, नाही देऊ शकत, घर देऊ शकतो, पण माणुसकी ही जिवंत राहावी माणसाची. देश जग हा चाललं आहे माणुसकीवर आणि विश्वासावर चाललं आहे. हे बघा, मोठ्याला मदत कोणीही करतं, गरिबाला मदत कोण करत नाही. गरिबाला का म्हणणार हा भिकारी आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तो भिकारी नाही. लाख मेले तरी चालेल, परंतु जगाचा पोशिंदा हा जिवंत पाहिजे. शेतकऱ्याची शेती जरी गेली असेल, मी देऊ अगर ना देऊ, सरकार देऊ अगर ना देऊ, किंवा आपल्या परिवारातील प्रत्येक मेंबर देऊ अगर न देऊ, परंतु माणुसकी ही जिवंत राहिली पाहिजे.
सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या Deep Tech परिवारातील प्रत्येक सदस्याने फूल नाही पण फुलाची पाकळी मदत केली. मी सर्वांचा आणि आपल्या दीपक आहेर सरांचा मी शतशत ऋणी आहे. सर, मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे एक मेसेज देऊ इच्छितो की सर, मी गेल्या 2 दिवसापासून आहे का, ज्यावेळेस मला कळालं की बाबा आपला जो मराठवाडा विभाग आहे हा पूर्णपणे बाधित आहे, मी माझे जे मित्र असतील, आमच्या पंचक्रोशामध्ये जे माझे मित्र, गावातील मित्र, माझे जे प्रतिष्ठान आहे त्या प्रतिष्ठानचे जे माझे मेंबर असतील, सर्वांनी आम्ही जाऊन प्रत्येक घरोघरी जाऊन सर्वांना मदत मागितली. मला मदत मराठ्यांनी केली, मला हिंदूंनी केली, मला महारांनी केली, मला मुसलमानांनी केली, मला नाईकनी केली, मला भिल्लांनी केली, मला सर्वांनी मदत केली. आणि मी तो आज सकाळी जो ट्रक सर भरलेला होता आयसर, तो आयसर घेऊन मी आज बीड जिल्ह्यामध्ये पाटोदा तालुक्यामध्ये आलेलो होतो. मला कुणी ज्वारी, कुणी बाजरी, कुणी गहू, कुणी डाळ, भाजी, मसाले, तेल, कुणी कपडे दिले, लहान मुलांचे दिले, साडी दिली, ड्रेस दिला, परकर दिले, ब्लाऊज दिले माझ्या आई बहिणींसाठी, कुणी वह्या दिल्या, पुस्तकं दिल्या, बॅग दिल्या. हे काय बघा, देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे. आणि देता देता देणाऱ्याचे हात घ्यावे. आणि आपण जसं आपण एखाद्याचा हात घेतो आपल्या स्वार्थासाठी, तसं आपण एखाद्याला मदतीसाठी असू द्या, स्वार्थासाठी असू द्या, तर आपणही एक हात मदतीचा जो उपक्रम आपल्या Deep Tech परिवारांनी चालू केला आहे दीपक सरांनी, की एक हात मदतीचा, एकमेकाशी सहाय्य करू अवघे सुपंथ होऊ, थेंबे थेंबे तळे साचे, थेंबा थेंबाने तळे साचे, एकमेकाला सहाय्य केलं तर सगळा देश आपला समृद्ध होणार आहे. सर, आपला मी एवढा ऋणी आहे की आपण सांगता की बाबा मराठी माणूस हा आर्थिक साक्षर झाला पाहिजे, परंतु सर जगाचा पोशिंदा आणि खास करून आपला जो मराठवाड्यातील जो शेतकरी आहे पूर्ण संपलेला आहे. आणि आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं, आपल्या गावाचं जे भविष्य आहे उद्याचं, सर शाळा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेल्या आहेत. मुलांच्या जे शालेय साहित्य उपयोग असेल, साहित्य जे असेल, वह्या, पुस्तकं सगळं गेलेलं आहे. लोकांनी फक्त जीव वाचवा म्हणून लोक एका ठिकाणी तग धरून कोणी मंदिरात असेल. अहो सर, मी आज सकाळी का 9 वाजे 9च्या दरम्यान मी पोहोचलो असेल बीडच्या पाटोदा तालुक्यामध्ये. या पाटोदा तालुक्यामध्ये जवळजवळ आपण हिंदू खतरे में, हिंदू खतरे में म्हणतोय, काहीच हिंदू खतरे में नाही.
आज सकाळी मी ज्या मस्जिदमध्ये थांबलो आहे पाटोद्यामध्ये, त्या मस्जिदमध्ये जवळजवळ 400 ते 500 माणसं थांबलेले आहेत सगळे. अहो एक छोटा बाबू होता, एवढा बच्चू बच्चू होता छोटा, जवळजवळ 5 ते 6 महिन्याचा बाबू येतो. त्या बाबूला म्हणजे ते बघून असं वाटत होतं मला, मी रडू म्हणजे असं मेल्यासारखं झालं होतं. मला वाटत होतं की बाबा मी या बाळाला बाबा काय सांगू शकतो आपण, की बाबा हा उद्या दिवशी विचारणार आई वडिलांना की बाबा आपण हिंदू म्हणतोय आणि तुम्ही एक काळ असा आला होता, एक वेळ तुमच्यावर अशी आली होती की तुम्ही मला, आपण जो हिंदू मुसलमान म्हणतो त्या मुसलमानाच्या मला मंदिरात घेऊन तुम्ही का बसला होता, हे आपण जगाला सांगू शकत नाही. शेतकरी हा हिंदू असू द्या मुस्लिम असू द्या, आहे तो शेतकरी तो जगाचा पोशिंदा आहे. शेतकऱ्यांनी तो हिंदू जरी असला कांदा पिकवला जग खाते, मुस्लिम असला त्यांनी कोथिंबीर पिकवली जग खाते, टमाटे पिकवलं जग खाते. शेतकरी जिवंत राहायला पाहिजे आणि आपली उद्याची जी येणारी पिढी आहे, जे आपलं उद्याचं भविष्य आहे आपल्या भारताचं, आपले शेतकरी जो बांधव आहे, भगिनी आहे, महिला आहे, माता आहे, त्यांचे जे पुत्र असतील, पुत्री असतील, म्हणजे मुलं असू द्या बाळं असू द्या, त्यांच्यासाठी सर्वांनी तुम्ही मदत केली. मी सर्वांचा ऋणी आहे. दीपक सर, तुम्ही चांगला मार्ग दाखवला, परंतु सर मी पण एक शेतकरी पुत्र असून मला पण फुल नाही पण फुलाची पाकळी मी मदत केली. मला पण एक माणुसकीची जाणीव आहे. म्हणून सर परवाच्या दिवशी जवळजवळ आम्ही का 25 तारखेला दिवसभर आमच्या गावात आणि पंचक्रोशामध्ये फिरून एक आयसर गाडी स्वतः मी पदर पैशाने खर्च केली. आयसर गाडी मी भाडं मी स्वतः देणार आहे, पैशाचा काही विषय नाही. मी प्रत्येक घरोघरी जाऊन धान्य मागितलं, कपडे मागितले, मला भरपूर मदत केली. वही, पेन, कंपास पेटी, बॅगपासून मला बऱ्याच जणांनी मदत केली. हा संदेश मी तुम्हा सर्वांना याच्यासाठी देतो आहे की जसं मला माझ्या मित्रांनी माझ्या गावामध्ये जी मदत केली तीच मदत तुम्ही 10 जणांना मागा. बाबा मला पैसे नको देऊ, तू माझा बांधव आहे. आणि जे आता पूरग्रस्त जे आहेत ते आपण आपले बांधव आहे, माता आहे, भगिनी आहेत, आपले मुलं बाळं जसे आहेत तसं त्यांचे पण आहे. अहो सर, काल आपल्या मेंबर सगळे जे आहेत Deep Tech परिवारातील सर्वांना सांगतो मी, मी काल सकाळी 9 वाजता जे इथं पुसदपासून जे निघालो होतो तर जवळजवळ संध्याकाळी 9 वाजेपर्यंत म्हणजे पाणी कुठं प्यावा, आपण जे म्हणतो वाट सोडू माणसाला बाबा कुठं पाणी प्यायची व्यवस्था असते, काहीच नाही, सगळं संपलेलं आहे. इथं प्यायचं पाणीसुद्धा नशिबाने भेटतंय अशी कंडिशन आहे. इथं बरेच आपले स्थानिक जे आहेत आपले बघा, एक आपले पुण्याचे हॉटेलवाले व्यावसायिक आहेत, हॉटेल शौर्यवाराचे नाना हांडे, त्यांनी आणि मॅक्स होलसेलर आहेत त्यांनी, आपले नाशिकचे दादा आहे मोबाईल शॉपीवाले, त्यांनी बऱ्याच जणांनी का इथं प्यायची व्यवस्था केली. आपले ते हॉटेल भाग्यश्रीचे दादा आहेत त्यांनी एक मदत केली. प्रत्येकाने मदत करू. आणि शेतकरी हा भरपूर संकटात आहे, आई शपथ घेऊन सांगतो मी. मी आत्ता आहे का नांदेड जिल्हा, हां नांदेड का रे म्हणते, नांदेड किंवा लातूरच्या दरम्यान मी आहेत. आता सकाळी आम्ही सोलापूरमध्ये इंटरव्ह्यू होऊ, परंतु सिच्युएशन लय बेकार आहे राव. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने फुल नाही फुलाची पातळी मदत करा. प्रत्येकाने आपल्या मोबाईलमध्ये कमीत कमी एका जणाच्या मोबाईलमध्ये 100 नंबर असतील, 100 नंबरमध्ये जवळजवळ 10 जण ते जवळचे असतील, पण ते 10 जणांना माझी तुमच्यामार्फत आपल्या Deep Tech परिवाराच्या मार्फत माझी विनंती आहे का सर्व जणांनी जे 10 जण आहेत त्यांना म्हणावं, बाबा तुम्हाला पैसे नसेल द्यायचे तर नका देऊ, फक्त एक जे आपल्या उद्याचं भारताचं जे भविष्य आहे त्यांच्या शाळेसाठी तुम्ही वही द्या, पुस्तक द्या, कंपास पेटी द्या, बॅग द्या, कुणाला द्यायचे असेल तर कोणी कपडे द्या, आपल्या महिला भगिनीसाठी कपडे द्या, शेतकऱ्यासाठी कपडे द्या, अन्नधान्य द्यायचं असेल तरी द्या. परंतु ही एक काळाची गरज आहे, कारण आपला मराठवाड्याचा शेतकरी जगला तरच आपण जगलो. मी स्वतः एक सांगतो तुम्हाला कळकळीची मग एवढी विनंती आई शपथ घेऊन सांगतो राव मी. तुम्ही म्हणताल मी काहीतरी खोटं बोलतो, मी खरं मी सकाळपासून आहे का मी आता इथे पेट्रोल पंपाजवळ थांबलो आहे, कारण का मी ते मोबाईल चार्जिंग लावून काहीच खायला काहीच नाही, सगळे प्रत्येकाचे घर पाण्यात आहेत. आता इथं मी म्हणतो तुम्हाला सांगतो खोटं वाटेल, आम्ही जे धान्याचं जे घेऊन आलो होतो पुसदला सकाळी गेलो होतो बीडला, अक्षरशः असं वाटत होतं एखादा द्यावा तरी काय द्यावा, कारण एखादा धान्य जरी दिलं पण तो बनवून खाणार कुठं, त्याच्या घरात शिल्लक घरात शिल्लक राहिलं नाही त्याचं. कुणाचे जनावरं गेले, शासन म्हणतं हेक्टरी 8 आणि 10 हजार मदत करू, काय होणार? शेतकरी जगणार नाही. शेतकरी हा जगाचा पोशिंदा, शेतकरी मरल तर जग मरल. मी एक शेतकरी पुत्र आहे, मला पण तळमळ आहे, कळकळीची विनंती आहे, शासन मदत करेल तेव्हा करेल, प्रत्येकाने मदत करा. आणि सर खास करून मी तुमचे आभार व्यक्त करतो दीपक सर आहेर, तुम्ही सर जो माणुसकीचा मार्ग दाखवला आहे, तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, आपल्या परिवारातील Deep Tech परिवारातील जेवढे सदस्य आहे, महिला असेल पुरुष असेल, कुणाला माहीत असेल नसेल, सर्वांनी मदत करा, सहकार्य करा. मी एक शेतकरी पुत्र म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय की किमान आपल्या संपर्कातले, आपल्या घरातले, आपल्या जवळचे जे कोणी नातेवाईक असेल, कोणी मुंबई, पुणे, नाशिक, ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठे जरी असेल की बाबा फुल नाही पण फुलाची पाकळी म्हणून मदत करा प्लीज. I request, आई शपथ घेऊ, आई तुळजाभवानी शपथ घेऊन सांगतो, खरं राव लय बिकट परिस्थिती आहे. आता इथे पंपाजवळ थांबलो आहे का, इथं कसं थांबलं माझं मला माहिती आहे.
ह्या गावातले जे शेतकरी लोक आहेत का, आता इथं अलीकडे तिथं पलीकडे लाईट नाही आहे, तिथं घेऊन गेलो असो. ह्या पंपामध्ये जवळजवळ आहे का असे छोटे छोटे बच्चू असतील, 4-6 महिन्याचे, वर्षाचे, 2 वर्षाचे, महिला भगिनी आपल्या आता माझ्या आई बहिणी असतील, वडीलधारे माणसं असतील, ज्येष्ठ असतील, सगळे राव असे उघड्यावर झोपलेले आहेत, काहीच नाही शिल्लक. शेती तर गेलीच, जे घर होतं आयुष्याचं जमापुंजी केलेलं ते पण गेलेलं आहे, काहीच शिल्लक नाही. सर्वांना विनंती आहे, प्रत्येकाने मदत करा. आपण एखाद्याला घर नाही देऊ शकत, घर नाही दिलं तरी चालेल, पण एखाद्याला सावली द्या. फूल नाही पण फुलाची पाकळी. सर्वांनी मदत करा. सर्वांना माझा जय महाराष्ट्र. जर माझ्याकडून काही चुकलं असेल तर आपल्या Deep Tech परिवारातील सर्व सदस्यांना माझी मी क्षमा मागतो. आणि आपले दीपक सर, तुम्हाला पण मी क्षमा मागतो. आणि सर, तुम्ही जी मदतीचा जो मार्ग दाखवला, माणुसकीची जी वाट आम्हाला दाखवली ती सर मी सर्वांना सांगतो की बाबा आपण आयुष्यभर अशी चालू ठेवावी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.